ग्राहकांना आपला आंबा खाण्यासाठी लागणारा आंबा योग्य दरात मिळावा आणि शेत शेतकऱ्याला बी या ठिकाणी जे शेतकरी आलेले आहे यांनाही वाटतं की आपला डायरेक्ट माल या विक्री आंबा विक्री या ठिकाणी ग्राहकाला मिळावा. वर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा आंबा महोत्सव या ठिकाणी पणन मंडळ आणि मार्केट बाजार समितीच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या मुद्दामून या आंबा महोत्सवासाठी आणि बाजार समितीने उभारलेल्या पेट्रोल पंपासाठी राजस्थानचे राज्यपाल महामहिम सन्माननीय बागडे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आयोजित केला होता. आणि याला प्रामुख्यानं आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय शिरसाट साहेब, आमदार सन्माननीय अनुराधाताई चव्हाण, सन्माननीय या ठिकाणी खासदार भुमरे साहेब, सगळीच मान्यवर या ठिकाणी आयोजित केलेली होती. सन्माननीय मंत्री सावे साहेब, सन्माननीय माजी मंत्री केंद्रीय मंत्री दानवे साहेब, सगळ्यांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं होतं. पण काही वेळेअभावी काहीच या ठिकाणी शक्य झालं नाही. परंतु या बाजार समितीसाठी प्रामुख्यानं नानाचं जे योगदान आहे आणि बाजार समितीवर नानाचं विशेष प्रेम आहे की नानांनी छोट्या मोठ्या सगळ्या अडचणी बाजार समितीला अडचणी सोडवण्यासाठी समर्पित भावनेतून या ठिकाणी काम केलेलं आहे या मतदारसंघासाठी. म्हणून त्यांना या ठिकाणी बोलून आणि सगळ्या मान्यवरांनी आपल्यासह या ठिकाणी वेळ दिला, मी त्यांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि प्रत्येक शेतकऱ्यांना आपला आंबा बाजारात स्वतः विकता यावा, ग्राहकाशी संवाद साधून आणि आपल्या आपल्या फळाची चव याच्यामध्ये केसर जरी असला परंतु त्याची चव सुद्धा त्या मातीवर त्या पाण्यावर त्याची अवलंबून असते. आणि म्हणून शहरातल्या मोठं शहर आहे आपलं संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर मोठं शहर असल्यामुळं या ठिकाणी ग्राहकांना आपला आंबा खाण्यासाठी लागणारा आंबा योग्य दरात मिळावा आणि शेत शेतकऱ्याला बी या ठिकाणी जे शेतकरी आलेले आहे यांनाही वाटतं की आपला डायरेक्ट माल या विक्री आंबा विक्री या ठिकाणी ग्राहकाला मिळतो. म्हणून या आंब्याची चव शहरातल्यांना हा सत्तावीस तारखेपर्यंत राहणार आहे आणि गरज पडलीच आपण त्याचा अजून काही वेळ वाढवून देऊ शकतो.
सर, किती दिवस चालणार? सर, लेकिन एक सवाल ऐसा है कि पहले बेमौसम बारिश से जो है तो शेतकरी परेशान है, जो अम्बे के शेतकरी है, और यहाँ पे आने के बाद भी उनको तकलीफ का सामना करना पड़ रहा है. आपने टीनों का शेड नहीं लगाया, कि आपके पास बजट नहीं था या उनको तकलीफ देना चाहते?
नहीं, बजट तो हमको पैंतीस हजार रुपये पणन मंडल देता है, लेकिन हमारे और से अभी बोला हुआ है सब शेड के ऊपर तीन नहीं तो अ, अपनी क्या बोलते हैं उसको, ताड़पत्री डालने का प्लानिंग करे हुआ है. थोड़ी देर में सब.
लेकिन मौसम सर पिछले आठ दिनों से खराब चल रहा है और बारिश कंटिन्यू चालू है, तो आपने पहले क्यों नहीं किया?
नहीं, बारिश क्या कम ज्यादा होते रहता ना. बारिश का ऐसा थोड़ी सीजन नहीं ना बारिश का, अभी बाकी है. माहौल खराब हो गया तो वो हिसाब से अपन अभी आज ऊपर ताड़पत्री डाल रहे.
सर, आपलं नाव? किती किती शेतकऱ्यांनी सहभाग घेतला?
ते जवळपास आपल्याकडे अठ्ठावीस शेतकऱ्याची नोंदणी आहे, आतापर्यंत तीस पस्तीस आलेले आहे. मिलेट आणि आंबा महोत्सव असा दोन्हीचा एकत्रित कार्यक्रम आहे आणि ह्या कार्यक्रम चांगल्या प्रकारे या ठिकाणी आज झालाय. पेट्रोल पंपाचे उद्घाटन जनतेच्या सेवासाठी या ठिकाणी मार्केट यार्डात आपण उपलब्ध करून दिलंय. याच्यासाठी सर्व शेतकरी, व्यापारी, सगळ्या व- ग्राहक यांचं सगळ्यांचं, पत्रकार बंधूचं या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. सगळ्याचं मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद. मी सभापती राधाकिशन पठाडे, सं- छत्रपती संभाजीनगर बाजार समिती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.